जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गावागावामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल, शेजारी शेजारी राहत असताना कोणत्या ना कोणत्या कारणावरून शेजाऱ्यांचे एकमेकांशी वादविवाद होतात. ते वादविवाद वेगवेगळ्या कारणासाठी होतात. कधी एखाद्याच्या घरासमोर पाणी टाकणे, कचरा टाकणे यावरून होतात किंवा एखाद्याच्या जागेमध्ये काही कचरा घाण टाकण्यावरून होतात, गाडी लावण्यावरून होतात. वेगवेगळ्या प्रकारची कारणे असतात. पाणी सोडण्यावरून होतात रस्त्यावर. आणि जेव्हा असे वाद होतात छोटे मोठे, तर त्या वादामध्ये एकमेक एकमेकांना शिवीगाळ करतात, एकमेक एकमेकांना अगदी धक्काबुक्की आणि हाणामारीसुद्धा करतात. आणि जेव्हा अशा प्रकारची घटना घडते तेव्हा अशा प्रकारच्या घटनेमध्ये ही घटना एकमेकांना शिवीगाळ करण्याची घडली, एकमेकांना लाथाबुक्क्याने मारहाण करण्याची घटना घडली.